सर्वांना नमस्कार. लाईव्ह करत असताना आपले एक सबस्क्रायबर यांनी कमेंट करून प्रश्न विचारलेला होता की वडिलोपार्जित जमीन मिळकत होती, आजीचं नाव होतं आणि आता त्या वडिलोपार्जित जमीन मिळकतीला वारस म्हणून कोणाचे नावे लागतील? आणि कमेंट करून त्यांनीच असं सांगितलेलं होतं की आजीला 4 अपत्य म्हणजे 4 मुलं, त्याच्यामध्ये 2 मुली आणि 2 मुलं असे. आणि मग आता ती जी शेतजमीन होती ती एकाच मामाच्या ताब्यात होती आणि मग आजी आता निधन पावलेली आहे, तर त्याच एका मामाचं नाव लागेल का, असा त्यांचा प्रश्न होता. तर या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्हमध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नाला उत्तर आणि अशाच अडचणी, बऱ्याच गैरसमजुती आपल्या बांधवांमध्ये आणि भगिनींमध्ये असतात की एकच व्यक्ती कसत होता हयातीमध्ये त्या व्यक्तीच्या, तर त्याचंच नाव लागेल का? तर या व्हिडिओमधून आपल्याला त्याची माहिती देतोय. मृत्यू झालेली व्यक्ती ज्याच्या नावे शेतजमीन मिळकत होती, अशा व्यक्तीला जेवढे वारस असतील त्या वारसांची कायद्याने सर्वांचीच नावाची नोंद वारस म्हणून होते. याकरता आपल्याला एक अर्ज करायचा असतो. वारसांपैकी एकानं जरी तो अर्ज केला त्याच्यामध्येच प्रतिज्ञापत्र देखील असतं आणि जे कोणी इतर वारस देखील आहे त्यांची नावे त्यामध्ये लिहायची, सह्या असतील तर सह्या करायच्या आणि ज्यांचे अंगठे असतील त्यांचे अंगठे देखील. आणि यासोबत जी व्यक्ती मृत पावलेली आहे, मयत निधन जिचं झालेलं आहे, त्या व्यक्तीचा मृत्यू दाखला याला जोडणं आवश्यक आहे. आता बऱ्याचदा तुम्ही म्हणाल की आमच्याकडे मृत्यू दाखला नाहीये, तर मृत्यू दाखला हे पब्लिक डॉक्युमेंट आहे, म्हणजे हे आपल्याला त्या त्या ग्रामपंचायतमध्ये, त्या त्या जर नगर परिषद असेल तिथे आपल्याला उपलब्ध होतो. आपल्याला जर तारीख माहिती असेल, आपण वारस असाल तर ती तारीख आपण त्या अर्जामध्ये नमूद करून तो मृत्यू दाखला आपण त्या त्या सरकारी कार्यालयातून मिळवू शकता. म्हणजे जसं की नगर परिषद म्हटलं आणि ग्रामपंचायत म्हटलं, तर हा आपला जो काही मृत्यू दाखला आहे त्या अर्जासोबत आपण जोडून आपण वारस आहात या सर्वांची नावे तिथे लिहून सह्या ज्यांच्या अंगठे असतील त्यांचे अंगठे घेऊन आपण तलाठी भाऊसाहेबांकडे हा अर्ज दिल्यानंतर तलाठी भाऊसाहेब त्याच्यावरती एक स्थानिक चौकशीचा भाग म्हणून माननीय सरपंच भाऊसाहेबांकडे आपल्याला पाठवतील सरपंच भाऊसाहेब आपली त्या अर्जाची थोडक्यात चौकशी करतील, आपल्याला माहिती घेतील, आपण वारस आहात म्हणून आपण त्यांना ती माहिती सांगायची आहे. आणि हा स्थानिक चौकशीचाच भाग असतो, पंचांचा वगैरे त्याच्यावरती स्वाक्षरी होतात आणि आपला तो अर्ज आपण तलाठी भाऊसाहेबांकडे दिल्यानंतर याच्यामध्ये आपण वारस आहात हे सिद्ध होतं आणि आपण जे मृत्यू दाखला, जे प्रतिज्ञापत्र आणि ज्या ज्या व्यक्तींची वारस म्हणून त्याच्यामध्ये नोंद केलेली आहे त्या सर्वांची आपल्या शेतजमीन मिळकतीला वारस म्हणून नोंद होते. आता बऱ्याचदा हा गैरसमज असतो म्हणून आपले सबस्क्रायबर त्यांनी हा प्रश्न केलेला होता, त्यांचा देखील या व्हिडिओच्या माध्यमातून गैरसमज दूर होईल आणि इतर लोकांनाही कळेल की निधन पावलेल्या व्यक्तीला जेवढे वारस असतात त्यांचा मृत्यू दाखला जोडून स्थानिक चौकशी झाल्यानंतर सही आणि अंगठा आपला त्याच्यावरती अर्जामध्ये नमूद केल्यानंतर आपल्या नावाची वारस म्हणून नोंद होते. यापूर्वी आपल्या चॅनलवरती जमीनविषयक आणि इतर कायदेविषयक व्हिडिओज अपलोड आहेत, ते देखील पहा. आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास महत्त्वाची माहिती थोडक्यात मी सांगितलेली आहे ती समजलीच असेल. अजून जर आपल्याला कुठली माहिती हवी असेल तर आपण कमेंट करा, कमेंट करून प्रश्न विचारा आपले, निश्चित त्याच्यावरती थोडक्यात आणि मुद्देसूद व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करतो जो की आपल्याला उपयोगी पडेल. इतर कॉमेडी व्हिडिओज, हिंदी मराठी व्हिडिओज कॉमेडीचे आपल्या चॅनलवरती आहेच, ते देखील आपण चॅनलवरती पहा, इतरांना देखील शेअर करा, कमेंट करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.